साईधारा इंटरचेंजचे सुरू असलेले काम अति जलद वेगाने कामे सुरू आहेत. आज साईधारा interchange या ठिकाणी आलेलो आहे, ज्या ठिकाणी मुख्य आपल्याला वळण राहणार आहे नागपूरच्या दिशेने जाण्याकरता. आत्ताच्या घडीला लोक जिथून जातात तो तात्पुरत्या स्वरूपात एंट्री आहे साईधारा समृद्धी महामार्गाची आणि ही जी ही खरी एंट्री राहणार आहे. बघा, इथून रस्ता बंद आहे, इथून रस्ता बंद आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा मागे जावं लागेल. हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे सुरू असलेले काम, हे मुंबई ठाण्याहून आलेला रस्ता म्हणजे मुंबई नाशिक महामार्ग आणि इथून पुढे जे समृद्धी महामार्गाचे वळण घेतात तो रस्ता या ठिकाणी समृद्धी महामार्गाला वळण घेतले जाते. हा सरळ जो मुंबई नाशिक महामार्ग आणि हे जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आत्ताच्या घडी जसे आपण इथून समृद्धी महामार्गावर वळण घेतो, आज समृद्धी महामार्गाचा वळण मुंबई ठाण्याहून आलो तो वळण आता आपण तिथनं न आता पुढच्या वळणाने जाऊ, ज्या ठिकाणाहून मुख्य वळण राहणार आहे. चला दाखवतो. अशा प्रकारे आपण समृद्धी महामार्गाचे जे वळण आहे आत्ता जिथनं समृद्धी महामार्गावर त्याच्या पुढे आलेलो आहोत आणि साधारणतः एकाच किलोमीटर अंतर आहे फक्त. ज्या ठिकाणी खरे वळण आपल्याला मिळणार आहे समृद्धी महामार्गावर जाणार आहे. मुंबई नाशिक महामार्ग आणि या मुंबई नाशिक महामार्गावर आपण साईधारा इंटरचेंजवर चाललेलो आहोत. साईधारा interchange म्हणजे समृद्धी महामार्गाचे मुख्य वळण, जिथे कामे सुरू आहेत. हे पाहू शकता, इथे तोडफोड करत घेतलेली आहे. हे बघा, इथे एक राजधानी ढाबा आहे, तसेच इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे. हे देखील अर्धवट तुटला जाईल. आणि या ठिकाणाहून मुख्य वळण राहील समृद्धी महामार्गावर जाणारे. पाहू शकता कामे. आणि या बाजूला साई धारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक. आणि आपण चाललो आता आतमध्ये, ज्या ठिकाणी साईधारा इंटरचेंजचे काम सुरू आहे. हे बघा, ही मुख्य वळण आहे साईधारा interchange, ज्याचे कामे सुरू आहे.
आत्ताच्या घडीला लोक जिथून जातात तो तात्पुरत्या स्वरूपात एंट्री आहे साईधारा समृद्धी महामार्गाची आणि ही जी आहे ही खरी एंट्री राहणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे कामे सुरू आहेत आणि या ठिकाणचा व्हिडिओ मी ऑलरेडी पहिले देखील एकदा अपलोड केलेला, तेव्हा पाऊससुद्धा भरपूर पाणी आणि भरपूर चिखल झालेला म्हणून अपलोड केला नव्हता. आणि साधारणतः वर्षभरापूर्वी मी या ठिकाणचा देखील व्हिडिओ अपलोड केलेला. तुम्ही पाहू शकता हे किती मोठं वळण आहे. हे बघा, सर्वात पहिले आपली मराठी यूट्यूब चॅनलवर खास आपल्या हा बघा, बाप रे, अजून सुद्धा रस्त्याचे कामे सुरू आहेत. इथे खूप मोठा खड्डा खणला होता जेव्हा आपण व्हिडिओ बनवला होता सुरुवातीचाच. रस्त्याचे कामे सुरू आहेत आणि इथे मार्किंग लावलेले आहेत. समोर जे ते ओ हो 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 क्या बात आहे, मुंबई नाशिक महामार्ग आणि हा रस्ता पूर्ण फिरून असं जाणार आहे. तर समोर जे त्या ठिकाणी मी आत्तापर्यंत अनेकदा व्हिडिओ दाखवला होता, तिथून पुढे kukse interchange ला जोडला जातो रस्ता आणि आता आपण तिथे पुढे पण जाऊयात. नमस्कार, मी योगेश आत्माराम आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुम्हाला सतत नवीन नवीन अपडेट देत असताना आज saidhara interchange या ठिकाणी आलेलो आहे, ज्या ठिकाणी मुख्य आपल्याला वळण राहणार आहे नागपूरच्या दिशेने जाण्याकरता. तर ते कुठं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओ सुरुवात सांगितलं होता, जिथनं सुरुवात केली तिथनं. तर आत्ता जिथे मी उभा आहे ते saidhara interchange या मेन ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे मी तुम्हाला दाखवत होता. हे बघा, इकडून आपण या ठिकाणी आलो, इथे saidhara interchange आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर आपण आतमध्ये आलो. तुम्ही व्हिडिओ जसे पाहिलेत आणि इथून आलो तुम्ही पाहू शकता कामे सुरू आहे. बघा, या रस्त्याचे कामे सुरू आहेत. समोर जे आहे ते मुंबई नाशिक महामार्ग आणि त्याच्या मागच्या बाजूला जो आहे तो देखील साईधारा इंटरचेंजचाच पार्ट आहे, जो असा पूर्ण फिरून जाईल आणि तो जाऊन पुढे जो kukse interchange आहे त्या ठिकाणी जोडला जाईल. मी आता एक काम करतो, इथून आहे ना हा रस्ता बंद आहे, काम सुरू असल्यामुळे तिथे जातो शक्य झाल्यास आणि जमल्यास त्याच्यानंतर kukse interchange या ठिकाणी जातो आणि तुम्हाला दाखवतो पुढे कसे काम सुरू असतं ते. हे बघा, आपण आता रस्त्याच्या त्या बाजूला तिकडे वरती उभं होतो, तिथून आता आपण आलो रस्ता पार करून या बाजूला. चला आता वरती जाऊन बघूयात कामे कसे चालू आहेत ते. समृद्धी महामार्गाचे मुख्य वळण saidhara interchange या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
आणि कल्याणकडे येणारी बाजू, याचा तर रस्ता देखील तयार झाले सिमेंट कॉन्क्रीट करून, म्हणजे कामे खूप जोरात सुरू आहे. ओ हो हो, क्या बात आहे. साईधारा इंटरचेंजचे सुरू असलेले काम अति जलद वेगाने कामे सुरू आहेत. सर्वप्रथम आपले मराठी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. इथून ज्या पुढे ते वेअरहाऊस तोडाचे कामे बाकी आहेत आणि इथनं रस्ता देखील बंद आहेत, तर त्या ठिकाणी देखील मी तुम्हाला घेऊन जातो आता. हे बघा, इथून रस्ता बंद आहे, इथून रस्ता बंद आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा मागे जावं लागेल. आणि जसे की मी बोललो, मागच्या बाजूला कामे सुरू आहेत, भिंती वगैरे टाकल्या आहेत, ते मी तुम्हाला आता साईधारा वेअरहाऊस लॉजिस्टिक त्या गल्लीतनं घुसून मग तुम्हाला दाखवतो तिथे काय ते. काय इथून रस्ता बंद आहे. चला आता पुढे जाऊयात. तुम्ही पाहू शकता कामे किती जोराने किती सुधार सुरू होते. चला आता आपण पुढे जाऊयात. आता मी अनेकदा या ठिकाणचे व्हिडिओ अपलोड केलेले साईधारा interchange बनत त्या ठिकाणचे, आणि आज मी मला वाटतं साधारणतः तीन एक महिन्यांतर आलो आणि इथे कामे खरं अति वेगाने सुरू होती. कल्याणकडून येणारी बाजू आहे, पाहू शकता रस्ता देखील तयार झाला आहे आणि मुंबईकडे उतरणारी बाजू आहे, म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जे काम आहे ते अजून रखडलेले आहे, परंतु आपल्या मुंबईकडे उतरण्यासाठी आणि समृद्धी मार्गावर जाण्याकरता जे काम आहे ते जोरात सुरू आहेत. हे जे उतरण्यासमोर जे मुंबई नाशिक महामार्ग, अरे हो याकडून गेले बाईक, इथून रस्ता नाही आहे, आपण मागे फिरूयात. तुम्ही अंदाज लावा कामे किती सुसाट सुरू आहेत ते. तर आपल्याला आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आणि ही भिंत साईधारा interchange जवळ मुंबईच्या बाजूने उतरणारी, या इथे Saidhara warehouse and logistics park आणि याच्या आतमध्ये जे कामे सुरू आहेत, हे जी भिंत वगैरे उभी राहते पुढे जाऊन पुढे kukse interchange जे जे बनत आहे त्या ठिकाणी जोडले जाते. आता आपण तिथे जाऊयात. जे दिल्लीवरून येतील त्यांना मुंबईकडे जाण्यासाठी या ठिकाणी वळण घ्यावे लागणार आहे. kukse interchange या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. आमने इंटरचेंजला जायला, म्हणजे Amane interchange, Saidhara interchange, Kukse interchange.